हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि शरद फुलकर नावाच्या फेसबुक पेजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या जाहिराती पाहत आहोत, त्याआधी आपण पहिली ही जाहिरात पाहत आहोत आणि विशेष करून तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करत चला. बघा, पहिली जाहिरात आहे The World School Washim, CBSE affiliation number 1130970 invites applications. Miss they wanted. First number आहे PGT English, maths, science, social science या चार विषयांकरिता पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्सची त्यांना आवश्यकता आहे. सिरियल नंबर 2नुसार TGT trained graduate teacher असं त्यांना पाहिजे इंग्लिश, मराठी, मॅथ्स आणि सायन्ससाठी. ओके, प्रायमरी टीचरसाठी पाहिजे English, Hindi, Marathi, maths, science आणि फिजिकल एज्युकेशन टीचरसाठी BPEd आवश्यक असलेला एक कॅन्डिडेट उपलब्ध आहे. तो त्यांना पाहिजे असेल तर त्यांनी सांगावं, आमच्याकडे आहे. काउन्सिलर पाहिजे MA psychology किंवा MSW किंवा BSW, म्हणजे MA in psychology, MSW असं त्यांचं एज्युकेशन किंवा BSW असं त्यांचं एज्युकेशन आहे. IT teachers MCA or BCA or BSc or MSc he computer सायन्समध्ये असायला पाहिजे. नंतर पोदार प्रिपरेशन सेंटर हेड यासाठी well qualified, fluent in English and with IT skills, having 5 years experience as an administrator असं त्यांना पाहिजे. तर ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून त्यांना 5 वर्षाचा अनुभव असलेला एखादी उपलब्ध कॅन्डिडेट त्यांना किंवा त्यांना एखादी कॅन्डिडेट उपलब्ध करून घ्यायचं आहे, त्यासाठी त्यांनी जाहिरात दिली. प्री प्रायमरी टीचर्स आहे, ग्रॅज्युएट अँड मॉन्टेसरी त्यांची क्वालिफिकेशन मागितलं, ग्रॅज्युएट प्लस मॉन्टेसरी. HR मॅनेजरसाठी MBA or equivalent degree पाहिजे. अकाउंटंटसाठी graduate and having knowledge of accounting, अकाउंटिंगचं knowledge असलेला अकाउंटंट या पदासाठी पाहिजे. अकॅडमिक कोऑर्डिनेटर त्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएट BEd आणि having experience of 5 years, 5 वर्षाचा अनुभव असलेला व्यक्ती यासाठी सोबतच पोस्ट ग्रॅज्युएट आणि BEdसुद्धा पाहिजे अकॅडमिक कोऑर्डिनेटरसाठी. आया पाहिजेत नॉन मॅट्रिक, म्हणजे 10वी वर्ग नसला तरी चालेल, पण त्या आया ज्या आहेत 10वी, 12वी, 7वा, 8वा कोणत्या वर्गाच्या पाहिजे. ओके, आणि गार्ड पाहिजे नॉन मॅट्रिक. गार्डचं सुद्धा या ठिकाणी जे आहे ते पदा दिलेलं आईचं पण पद दिलेलं असं एकंदरीत 13 सिरियलनुसार, सिरियल नंबर्सनुसार ही पदे भरणे आहेत. टोटल जवळपास 20 ते 25 पदं असू शकतात या ठिकाणी. PGT म्हणजे post graduation plus BEd, TGT म्हणजे ग्रॅज्युएशन प्लस BEd आणि PRT म्हणजे DEd किंवा BEd असं त्यांनी त्याचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स हॅव्हिंग किंवा have to send their resume and applications on email wscwashim@gmail.com. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ईमेल करायचा आहे. ओके, आणि इंटरेस्टेड कॅन्डिडेटने हे रिझ्यूम पाठवायचं आहे किंवा सरळ सरळ candidate may submit their application to school office. सरळ सरळ उपलब्ध तुमचं ॲप्लिकेशन्स घेऊन तुम्ही स्कूल ऑफिसमध्ये सरळ जाऊन डायरेक्ट तुम्ही देऊ शकता बाय हँड. 27 फेब्रुवारीपर्यंत 9 वाजतापासून 3 वाजेपर्यंत स्कूल टाईम किंवा कॉलेज टाईम चला. For more details you can contact on this number 7558348200. ही पहिली जाहिरात होती. ही थोडीशी व्यवस्थित जाहिरात आहे. जर या ठिकाणी वाशिमकडले कोणी जर असेल त्यांनी या ठिकाणी ट्राय करायला हरकत नाही, कारण रिकामं राहण्यापेक्षा केव्हाही चांगलं एखादे उद्योग केलेला तर या ठिकाणी टीचिंगचे पोस्ट आहे आणि चांगलं तुम्हाला मनाजोगता म्हणजे इच्छेप्रमाणे जर तुम्हाला सॅलरी देत असेल. हॅलो, नमस्कार. ही महत्त्वाची आणि मोठी जाहिरात आहे. ही जाहिरात आहे भारतीय विद्या भवन्स, ओके, भगवानदास पुरोहित विद्या मंदिर. बघा, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट आता सांगतोय. हे सिव्हिल लाईन्स नागपूर, ओके. या ठिकाणी बघा, श्रीकृष्णानगर जे आहे हे सुद्धा लक्षात घ्या, नागपूरची जाहिरात आहे. आष्टी वर्धा जिल्ह्यामध्ये येतो. ओके ओके, तिथं आष्टी खुर्द म्हणते तर नागपूर लिहिलेलं आहे. ठीक आहे. त्रिमूर्ती नगर हे सुद्धा नागपूरलाच आहे. कोराडी नागपूरमध्ये येतं. चीज भवन नागपूरमध्ये येते. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6 या 6 संस्थेसाठी एकंदरीत या ठिकाणी एवढे साऱ्या पदांसाठी जाहिराती दिलेली आहे. बघा, हे जाहिराती जे आहे हे आपण वाचत जर गेलो या ठिकाणी तर आपल्याला त्रास होईल, म्हणून तुम्हाला सांगतोय सरळ सरळ. PGTसाठी एक फिजिक्सची जागा B+, sorry, हा B+ म्हणजेच पाहिजे MA second class आणि B.Ed पाहिजे, एकच जागा. ओके, कुठं BVMCL म्हणते. BVMCL म्हणजे लक्षात घ्या, भगवानदास पुरोहितदास हे दिलेलं आहे बघा, BVMCL civil lines. Okay, number 1वर आहे. हे दिसते हे सिव्हिल लाईन्स समजाची, हे श्रीकृष्णानगर समजाची, आष्टी, हे नंतर त्रिमूर्तीनगर, हे कोराडी आणि चीजभवन हे सर्व नागपूरच्या जागात, नागपूरसाठी. तर ओके, तर हे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर्स आहे या ठिकाणी. मग तुम्ही पाहू शकता, हे सरळ सरळ पाहून घ्यायचं. आष्टीला 1, त्रिमूर्तीनगरला 1, कोराडीला 2 आणि चीजभवनला 1, अशा प्रकारे सरळ सरळ हे पाहायचं. इंग्लिशसाठी किती आहे, इकॉनॉमिक्ससाठी किती, जिओग्राफीसाठी दिलेलं आहे, physics, chemistry, bio, maths, PCM सायन्ससाठी physics, chemistry, math पाहिजे, सायन्स CBJ म्हणजे केमिस्ट्री, बायोलॉजी आणि झुओलॉजी पाहिजे, असे कम्प्युटर सायन्ससाठी पाहिजे. प्रायमरी टीचर्सच्या जागा आहेत, यासाठी त्यांनी याचे डायव्हर्सिफिकेशन म्हणजे आपण त्याला क्लासिफिकेशन म्हणू शकतो, एक प्रकारचं विभाजन म्हणा किंवा वर्गीकरण करून सांगितलेलं आहे. विशेष करून यासाठी त्यांनी ministerial staff, pre primary staff, contractual बेसिससाठी constant salary दिलेली आहे. आणि या ठिकाणी भवन्स आहे, भवन्समध्ये पगाराचं काही टेन्शन घेऊ नका, पगार भरपूर मिळतो. ओके, आणि या ठिकाणी बघा, हे इंटरव्ह्यूची डेट दिलेली आहे, वेळ दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जा. सिव्हिल लाईन्सचा प्रिन्सिपल वर्गीस आहे लीना मॅडम, नंतर श्रीकृष्णनगरचे आहे ललित जोशी, वंदना बिसेन आहे, आष्टीच्या, पार्वती अय्यर प्रिन्सिपल आहे त्रिमूर्ती नगरच्या, सर्बानी बोस आहे प्रिन्सिपल कोराडीच्या आणि राजी श्रीनिवासन प्रिन्सिपल आहे चिचभवनचे, असे याचे दिलेली जाहिरात आहे. ही जाहिरात जरा थोडी मोठी आहे. प्रत्यक्षपणे आपण या ठिकाणी जाहिरातीचं विश्लेषण करण्याऐवजी तुम्ही जाहिरात पहा आणि यूट्यूबवर दिसत असेल तर यूट्यूबवर पहा. दुसरी गोष्ट महत्त्वाची तुम्हाला सांगतो, ही जर जाहिरात तुम्हाला फेसबुकवर दिसत आहे तर फेसबुकवर पाहू शकता. टेन्शन लेणे का नाही, अप्लाय करणे का. संधी वेळेवर येत नाही, संधी वारंवार भेटत नाही. संधीचा फायदा घेत चला, संधी बळकावायला शिका, नोकरी बळकावायला शिका. जे भेटेन ते पैसा, नोकरी आणि आपली प्रतिष्ठा या तीन गोष्टी जपा. नेहमी खरे बोला आणि दुसऱ्याशी चांगलेपणे वर्तणुकीने वागा, सद्वर्तनाने वागा. एवढेच सांगतो. धन्यवाद. Thank you very much. आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. नमस्कार. ही छोटीशी जाहिरात आपण पाहतो, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी अमरावती. हे 30 तारखेला त्यांनी पेपरला दिलेली असेल कदाचित. हे बघा, वांटेड म्हणतात राजर्षी शाहू सायन्स महाविद्यालय. ओके, हे महाविद्यालय म्हणजे सिनियर कॉलेज जाहिरात आहे, science specially, Yavatmal, Mahagaon district, Yavatmal. Mobile number दिलेला आहे. मायनॉरिटी स्टेटस अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, college approved, likely to be granted. Okay, म्हणजे याला ठिकाणी तर ग्रँट भेटू शकते. फुल टाईम रेग्युलर पोस्ट पाहिजे फॅकल्टी ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी, नॉन ग्रँटेड कोर्ससाठी. ओके, हे जरी ग्रँटेड आहे तरी नॉन ग्रँटेड कोर्ससाठी फुल टाईम त्याने म्हणजे मागितले, फुल टाईम ते घेऊ शकतात. तर हे या ठिकाणी अप्लाय करायला हरकत नाही, लक्षात ठेवा. ग्रँटवर आली म्हणजे तुमचाच फायदा होईल. आणि तालुक्यातील जर एकमेव कॉलेज असेल, हे अल्पसंख्याक असं कोणतं असं विज्ञान महाविद्यालय असेल, त्याला ग्रँट लवकर मिळतं, लक्षात घ्या. प्रिन्सिपलचं एक पद आहे या ठिकाणी, एक पद बॉटनी असिस्टंट प्रोफेसर्स पाहिजे, म्हणजे यासाठी MSc second class म्हणजे B+ पाहिजे, प्लस नेट PhD. Okay, असे त्यांचे क्वालिफिकेशन क्रायटेरिया असतं. बॉटनीच्या 3 जागा, एकूण 3 जागा. झुओलॉजीच्या 3 जागा, एकूण 3 जागा. केमिस्ट्रीच्या 3 जागा, एकूण 3 जागा. कम्प्युटर सायन्सच्या 2 जागा, एकूण 2 जागा. फिजिक्सच्या 2 जागा, एकूण 2 जागा. मॅथमॅटिक्ससाठी 2 जागा, एकंदरीत 2 जागा. लायब्ररीयनचे एक पोस्ट, एकंदरीत एक पोस्ट आणि doctor of physical education, director of physical education याला MPEd पाहिजे, MA MPEd second class plus NET SET पाहिजे, PhD पाहिजे. असे एकंदरीत ह्या जागा. या जागा पहा. यासाठी त्यांनी सांगितलं की पे scale and other details, conditions, visit university website दिलेलं आहे. आणि qualified candidate should send their application with resume and required essential documents.
3 मार्च 2025पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता. ओके, ॲड्रेस दिलेला आहे कश्यप किशोर भगत आहे. कश्यप किशोर भगत व्हाईस प्रेसिडेंट आहे आणि हे त्यांचं हे समजून घ्या नाव आहे Gilani Nagar, LMSPM 13 New Gilani Nagar, Old Umarsara, Yavatmal. ठीक आहे, यवतमाळ, महाराष्ट्र. मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबरवर सुद्धा संपर्क साधू शकता तुम्ही. एक्स्ट्रा अतिरिक्त माहिती विचारल्याशिवाय जायचं नाही, विचारून घ्यायचं कधी. ओके, तर ही छोटीशी जाहिरात होती तुमच्या फायद्याची. नक्कीच या जाहिरातीला प्रतिसाद द्या आणि या ठिकाणी अप्लाय कराल, कारण का अशा बऱ्याचशा जाहिराती ज्या मी यूट्यूबवर टाकत नाही, फेसबुकवर टाकत असतो. ओके, पण वाटल्यास मी यूट्यूबला पण शेअर करू शकतो, काही हरकत नाही. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर तुम्ही फेसबुक पेजला फॉलो करा आणि सबस्क्रायबर तर वाढवाच वाढवा, फॉलोअर्स पण वाढवा आणि लाईक नक्की करा, कंजूसी करू नका. तुमच्या जाहिराती ह्या तुमच्या फायद्यासाठीच असणार. धन्यवाद. नमस्कार, ही जाहिरात आहे अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था Nagpur, All India Institute of Medical Sciences नागपूरची. या ठिकाणी बघा काही जाहिराती दिलेल्या आहेत आणि ह्या जाहिरातीचं आपण विश्लेषण तर करणारच आहोत, सोबत तुमच्या फायद्याची जाहिराती असल्यामुळं तुम्ही एकंदरीत लक्षात घ्या. या ठिकाणी 8 पदाची जाहिरात दिलेली आहे. नर्सिंग सुपरिटेंडंट पाहिजे ए गट म्हणजे ग्रुप एचे स्तर सेकंड आहे म्हणजे L1 आहे. 67,700 ते 2,08,700 इतकं वेतन मिळेल आणि वयोमर्यादा आहे 56 वर्षापर्यंत. किती? 56 वर्षापर्यंत 2 पदासाठी. नंतर ऑफिस सुपरिटेंडंटची आहे ते बी ग्रेडची आहे म्हणजे गट बीसाठी 35,400 ते 1,12,400 स्तर 6 आहे. ओके, S6ची. तर 56 वर्षापर्यंतच हे पाहिजे एक पद. नंतर अटेंडंट आहे किंवा असिस्टंट NS, okay NS हे सुद्धा बी सर, याला सुद्धा तेवढाच पेमेंट आहे. 56 वर्षापर्यंत वयोमर्यादा म्हणजे तुमचं 18 वर्षापासून 56 वर्षापर्यंत कोणी किंवा 21 वर्षापासून 56 वर्षापर्यंत कोणी कॅन्डिडेट या ठिकाणी तुम्हाला तो नेमू शकते. नंतर टेक्निशियन लॅबोरेटरी पाहिजे बी, पेमेंट सेम, या तीनही याचे पेमेंट सेम आहे, 56 वर्षापर्यंत चालेल. 4 पदे म्हणजे टेक्निशियन लॅबोरेटरीचे 4 पदे या ठिकाणी, बाकी सर्व 1 1 2 2 पदे आहेत. असे एकंदरीत 8 पदांची जाहिरात दिलेली आहे. आणि अर्जाचा नमुना जो आहे किंवा पात्रतेचे निकष आहे किंवा अन्य तपशील जे या ठिकाणी या वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता, त्याला संकेतस्थळ असं म्हणतो. या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पूर्णपणे भरलेला अर्ज एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसाच्या आत, किती एम्प्लॉयमेंट पेपरमध्ये जे जाहिरात प्रसिद्ध झाली असेल त्यापासून 30 दिवसाच्या आत एम्स नागपूर मिहान कॅम्पस येथे प्राप्त झाला पाहिजे. सही दिलेली आहे कार्यकारी संचालक एम्स नागपूरची. ही जाहिरात आहे काल 15 तारखेला पेपरला आलेली होती. ओके, तशाही प्रकारची छोटीशी जाहिरात आहे. जाहिरात छोटीशी आहे, पगार कमावून देणारी आहे. या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या फेसबुक पेजवर जर कोणी असे असतील कॅन्डिडेट तर त्यांना ही जाहिरात नक्कीच पाठवा, तुमचा फायदा होईल. आणि जे समजा आहे त्यांना शेअर करा, कारण त्यांचाही फायदा होईल. होऊ द्या. नर्सिंग सुपरिटेंडंट म्हणा, ऑफिस सुपरिटेंडंट म्हणा किंवा असिस्टंट NS म्हणा, टेक्निशियन म्हणा, या ठिकाणी ते अप्लाय करतील त्यांना करू द्या आणि त्यांचा फायदा नक्कीच होऊ द्या. ओके, या अपेक्षेनेच मी जाहिराती बनवत असतो आणि पटकन आपल्याला फॉलो करा आणि लाईक द्यायला कंजूशी करू नका. लाईक दिल्याने तुमचं काही जात नाही, फक्त मला थोडंसं बळ मिळतं, प्रेरणा मिळतं, बस. अशा तुम्ही प्रेरणादायी व्यक्ती आहात, मला प्रेरणा द्याल आणि एक लाईक नक्कीच कराल. धन्यवाद. नमस्कार. ही एक महत्त्वाची दुसरी जाहिरात लोकमतला आलेली आहे आणि कालचे सुद्धा ते त्याच पेपरला होते देशोन्नतीला. ओके, तर LH Patil English medium school Wavadade काय तर बघा, हे काय नाव आहे तुम्ही बघा, वावा डाडे असं दिलेलं आहे. म्हणजे जे असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार याचं प्रोनाऊन्सिएशन करा. इंग्लिश टीचर पाहिजे त्यांना TGTसाठी BA किंवा MA English, B.Ed इंग्लिशमध्ये. हिंदी टीचर पाहिजे BA किंवा MA Hindi आणि B.Ed in Hindi पाहिजे. मॅथ्स टीचरसाठी BSc किंवा MSc B.Ed maths पाहिजे, म्हणजे मॅथ्स या विषयात मेथड असायला पाहिजे B.Edची. ओके, आणि सायन्स टीचरसाठी BSc किंवा MSc B.Ed plus physics, chemistry, biology science शिकवायचं आहे त्यांना. तीन विषयापैकी तीन टीचरची गरज आहे. सोबतच या ठिकाणी असं समजायचं सोशल सायन्स स्टडीज किंवा आपण त्याला म्हणतो सोशल स्टडीज, BA किंवा B.Ed geography, Hindi English मीडियममध्ये शिकवता आलं पाहिजे, त्यांची अशी डिमांड आहे. आणि ड्रॉइंग टीचर्स पाहिजे ETD किंवा BWA sorry BFA आणि स्पोर्ट्स टीचर BA किंवा MA सोबत BPEd किंवा MPEd पाहिजे. म्हणजे BA BPEd किंवा BA MPEd, MA BPEd किंवा MA MPEd असं काही असलं तरी क्वालिफिकेशन चालतं या ठिकाणी. Salary as per qualification and experience of deserving candidates. पात्र उमेदवारानुसार त्यांना त्याच्या अनुभवानुसार व त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार सुद्धा सॅलरी दिला जाईल त्याचं म्हणणं आहे. आणि कम विथ रेझ्युम, ते तर रेझ्युमसोबत घेऊन या असं म्हणतात असते. Original documents and passport size photograph, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यायचे, झेरॉक्स प्रती करायचे, त्याला स्वतः अटेस्टेड करायचा, एक दोन फोटो घेऊन घ्यायचे, जुने पुराणे असेल तर चालते, लेटेस्ट असले तर चालते. ओके, काही फरक पडत नाही. 23 तारखेला तुमची मुलाखत आहे सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत. ॲड्रेस आहे LH Patil English medium school, Wavdade. Gate number दिलेला आहे, पाहून घ्या. हे गेट आहे का गॅट आहे, गेट नंबर होतो 11611, नेरी जामनेर रोड, वावडाडे, तालुका डिस्ट्रिक्ट जळगाव. म्हणजे जळगावमध्ये हे गाव आहे. ओके, जळगाव तालुक्यात किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्याचं आहे. कॉन्टॅक्ट प्लसमध्ये 3 नंबर दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून घ्या आणि या ठिकाणी तुम्ही काय करा, अर्ज सादर करा आणि लागूनच जा जे देईल ते, कारण आता नोकऱ्या निघणं मुश्किल आहे, सगळीकडे प्रायव्हेटायझेशन होणार आहे आणि चाललेलं आहे या काळामध्ये, समजून घ्या. जर तुम्ही हायली क्वालिफाईड असेल किंवा हायर एज्युकेटेड असाल तर तुम्ही हायली एज्युकेटेड असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच अप्लाय करा. तुमच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.